मिरज विधानसभा 281 मतदारसंघात मी माझी मिसेस जैनब शकील पिरजादे उर्फ सरिता इंगडे यांना मी महाआघाडीकडनं तिकीट मागत आहे. त्या अधिकृत मी राष्ट्रवादी शिवसेनाकडनं मी मागणी केलेली आहे की आम्हाला दलित मुस्लिम चेहरा म्हणून आम्हाला तिकीट द्यावं आणि आम्ही या मिरज विधानसभामध्ये जे समाजासाठी जे समस्या आहेत ते संपूर्ण सोडवण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहे. तर अजूनपर्यंत गेल्या 70 वर्षापासून एकही महिलांना मिरजमध्ये स्थान मिळालेलं नाही. तर ह्या टायमाला त्यांनी मिरज मतदारसंघात एक महिलांना चान्स द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि जे विधानसभाला महाआघाडीमध्ये जे आज नवीन पॅटर्न चालू झालेला आहे की आम्ही एक PA ला कुठेतरी एका आमदारकीचे तिकीट देणार, ते गेल्या 15 वर्षापासून ते PAच काम केलेलं आहे आणि चहा नाश्ता आणण्याचं काम केलेलं आहे, ते माणसाला तुम्ही तिकीट देत असेल तर हे त्यांनी लोकांची समस्या समजून घेणार का ते माणूस? त्यांनी 15 वर्षापासून कधी लोकांसाठी कधी आंदोलन केलं काय ते, नाहीतर कोणते गोरगरिबांसाठी कधी काय काम केलेलं आहे का, तिथे काय रिपोर्ट आहे काय, तुम्ही कुठलं आंदोलन केलं, तुमच्याकडे काय ते खाका आहे की बाबा असं यांनी वंडकंडने हे नियोजन घेतलंय, वंडकंडने ते नियोजन घेतलं आणि लोकांची समस्या मांडण्यासाठी रस्त्यावर उतरलं, एखाद्या उपोषणाला बसलाय, तर महाआघाडीने विचार करावं की तिकीट देताना कोणाला तिकीट द्यावं, एक सर्वसामान्यांना तिकीट द्यावं. असं नाही की तुम्ही जसं लोकसभेला जे प्रयत्न झाला तसंच तुम्ही आता जबरदस्तीने ते तिकीट दिले तर जनता त्यांना दाखवेल की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं. लोकसभेला जसं चंद्रहारला तिकीट देऊन लोकांनी जे विरोध केला असंच विरोध हे विधानसभाला जे असं तुम्ही कोणाला जर तिकीट उचलून दिला तर आम्ही त्या टायमाला लढवलं तर लोक आमच्या पाठीशी राहील की गेल्या 20 वर्षापासून आम्ही सतत समाजासाठी आणि लोकांसाठी काम करत आहे. तर ह्या माध्यमातून आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून महाआघाडीपर्यंत पोहोचावं की मिरज विधानसभामध्ये एक मुस्लिम दलित चेहरा म्हणून चान्स द्यावा. लोकसभेला पण महाआघाडीनं मुस्लिम समाजाला एकही तिकीट दिलं नाही, त्या तरी पण मुस्लिम समाजाने दलित समाजानं इंडिया आघाडीला मतदान केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघातून एक मुस्लिम दलित चेहरा तुम्ही द्यावा अशी आमची मागणी आहे आणि आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे एवढंच म्हणजे दोन शब्द सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीने जर त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय असणार?
महाविकास आघाडी त्याच उमेदवार दिले तर जनता ठरेल की कोणाला मतदान करायचं. आम्ही त्या टायमाला ते आम्ही सक्षमपणे उभारणार त्या टायमाला.
कोणत्या पद्धतीने निवडणूक?
हा, निवडणूक लढवणार या टायमाला, कुठल्या परिस्थितीत निवडणूक लढवणार.